रस्त्याचे पैसे मंजूर केले, हे आमदार साहेबांनी केले, हे छातीठोकपणे आम्ही सांगतो. ज्या वेळेस आमदार साहेबांनी आवाज उचलला त्यावेळेस रवींद्र चव्हाण साहेबांनी याला ब्लॅक लिस्ट करण्यासाठी आवाज उचलला. प्रवीण दरेकर असतील यांनी आवाज उचलला आणि विरोधी पक्ष खडसे साहेबांनी पण आवाज उचलला होता. का रे तुम्ही बघता काय, तुम्ही ना सत्ताधारी आहेत, नंतर कशासाठी लगेच याच्या SIT चौकशी लावा, याला ब्लॅकलिस्ट करा. त्यावेळेस रवींद्र चव्हाणांनी सांगितलं का लगेच करतो. मग या आता थांबलाय का? याच्या डोक्यावर कोणाचा हात आहे, याच्या डोक्यावर कोणाचा हात हे बघितलं पाहिजे. आणि याला ब्लॅकलिस्ट केल्याशिवाय हे उपोषण सुटणार नाही, याची या शासनाने, या अधिकाऱ्याने याची नोंद घेतली पाहिजे. अरे हे प्रमोद पवार एकटा नसणार का? तुम्ही लक्षात ठेवा, प्रमोद पवारच्या सोबत जे हे जमलेले आहेत ना, भले हे कमी असतील पण हे सच्चे कार्यकर्ते आहेत. अरे रोज आता सोशल मीडियावर जेव्हा प्रमोद पवारने आंदोलन पुकारल्यानंतर अनेक लोक त्याला उत्तर देत होते. अरे उत्तर सोशल मीडियावर काय देता, तुमची कर्तृत्व काय ना ते रस्त्यावर येऊन प्रमोद पवारच्या पाठीशी मागे उभे राहून दाखवा. या सोशल मीडियावर बोलणारे खूप आहेत. अरे त्यांनी त्या ठेकेदारांनी अशी कुत्री ठेवल्यात सोशल मीडियावर बोलायला. बघा संध्याकाळपर्यंत आपल्या सगळ्यांच्या भाषणावर त्यांच्या कमेंट चालू होती. अशी पगारवाढ देऊन ठेवलेली लोक आहेत, ती पण आता काहीतरी कमी केली काय लोकसभेचं इलेक्शन संपल्यानंतर, आता काहीतरी ती कमी झाल्यात, ते आता जरा कमी भुकत्यात. 5 रुपये कमेंट रेट. अरे हे किती दिवस चालणार आहे? ही जनता तेवढी अज्ञान राहिलेली नाही पहिल्यासारखे, का जवाहर मोखाड्यासारखे अख्खे रस्ते तुम्ही लुटून खाले तेव्हा एक तुम्ही पैसेवाले झाले. अरे तू एक बाप तुझा कंडक्टर असणार, तू बापाचा मुलगा, तुझ्याजवळ एवढ्या मोठी प्रॉपर्टी कुठून आली? याची सीबीआय चौकशी लावा. याला विचारा जा का तुझ्यावरी प्रॉपर्टी कुठून आली? हे खोटे रस्ते खाऊनच प्रॉपर्टी जमा केली आहे असं आम्ही छाती पुढे ठोकपणे सांगू शकतो. आम्ही कोणाच्या बापाचे बांधलेले नाही तर आम्ही कोणाला ऐकून घेणार. आम्ही जे आहे ते रोख बोलतो आणि रोख सांगतो. अरे तुला जर लाज वाटली असती ना तर एवढे दिवस जेव्हा लोक मरतात. अरे आता काल परवा खोपडीजवळ ऍक्सिडेंट झाला, माझ्या पीकचा पोरगा वारला, आई बापाचा एकटा मुलगा होता, काय वाटलं असेल त्याच्या आई वडिलांना? जरासं आपण त्या जागेवर जाऊन विचार करा. पण या ठेकेदाराला लाज नाही वाटली का ज्या रस्त्यात मी काम केला आणि ते खड्डे पडलेत त्याच्यामुळे या व्यक्तीचा मृत्यू झाला, पण त्याच्या घरी जाऊन मला बसून तरी येऊ दे, अशी लाज नाही वाटत या ठेकेदाराला. अरे ही शरम सोडून द्या. नाही एक समाजसेवाचा जो बुरका घातलाय ना तो एक दिवस कटाकटा लोक फाडणार आहे, त्या लक्षात ठेवा. तुम्हाला वाटलं आम्ही मोठ्या नेत्याजवळ गेलो आणि लपून बसलो तरी जनता माफ करणार नाही. त्याच्यावर खूप काय बोललं ना तरी संपणार नाही. पण मी आता एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.